Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी धुळ्यामधील म्हैस बाजार दाखवणार आहे. मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे जे शेड बघत असाल की हा बाजार नेमका आता कुठं आला. मित्रांनो, हा शेतकऱ्यांचा म्हैस बाजार आहे, जो इथून दोन आठवड्या पहिले तिकडे भरत होता. तिकडे भरपूर मोठ्या प्रमाणात खाली चिखल झाला होता. त्यामुळे ती गोष्ट लक्षात घेऊन कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे यांनी यांना एक नवीन शेड उपलब्ध करून दिले. या शेडमध्ये पाऊस जरी आला तरी यांना बाजार पूर्णपणे चालवता येईल, पूर्ण दिवसभर चालवता येईल. तर त्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे याचे खूप खूप आभार. आणि एक चांगली सोय मित्रांनो, शेतकरी असतील किंवा व्यापारी असतील यांना त्यांनी करून दिलेली आहे. म्हणजे आता मित्रांनो तुम्ही बघू शकता, एकदम चांगली सिमेंटची कॉन्क्रीटची जागा आहे, तर टेन्शन नाही त्या गोष्टीसाठी. आता पाऊस असो काही असो इथं हा बाजार भरेल. बाकी दोन बाजार आहेत अजून, ज्याच्यामध्ये देखील थोडासा आहे अजून थोडी मतलब घाण वगैरे, पण ह्या बाजारात जास्त होतील तर यांचा विचार केला. आणि जे बाकी दोन बाजार आहेत त्याच्यात असा विषय आहे, त्यांचे स्वतःचे तिथं शेड वगैरे परमानंटली शेड आहेत, ते तिथून त्यांना काढता येणार नाहीत. तर त्यामुळे त्यांना तिथून इकडे आणता येणार नाही किंवा दुसरीकडे शिफ्ट करता येणार नाही. पण त्यांची देखील काही ना काही सोय व्हावी, मुरुम वगैरे काही टाकून, म्हणजे जेणेकरून तिकडे तिकडे देखील शेतकऱ्यांना म्हशी खरेदी करण्यासाठी जाता येईल किंवा इतर कुठ कुठले व्यापारी त्यांना जाता येईल. तर चला, जॉईन झालेले एकवीस जण, त्याच्यात पहिलीच कमेंट आली राहुल टेलेकर, राहुल टेलेकर फ्रॉम रावेर. धन्यवाद भाऊ. रावेर कुठलं? सावदा रावेर का आपलं धुळं रावेर? नमस्कार दादा, वाडी बनवटीवरून फिरोज दादा पाहत आहे. नमस्कार दादा, नमस्कार. तर मित्रांनो, सत्तावीस जण जॉईन झाले, फक्त लाईक दोनच आहेत. तर जास्तीत जास्त लाईक वाढवा, म्हणजे मला देखील तुम्हाला बाजार दाखवण्यामध्ये खूप इंटरेस्ट येईल. तर चला आता बाजारात सुरुवात करू. माझ्या मागे दिसते ही शेतकऱ्यांची म्हैस आहे, तर शेतकऱ्यांच्या देखील बाजारामध्ये. चेतन दादा नमस्कार.
हो,
किती म्हशी आज?
आज नाही आणल्या.
आज नाही आणल्या? नाही. चालेल चालेल. तर मित्रांनो, चेतन भाऊ हे चाळीसगावचे व्यापारी आहेत, जे म्हशी तिथून खरेदी करतील आता बहुतेक, मग चाळीसगावला सेल करतील. यांच्याकडे लागण का पण म्हशी भेटतात. रोहित बांडे नाशिकहून पाहत आहे. राकेश बदारे रामराम भाऊ. तर चला आता म्हैस बाजार दाखवू. बडगावून महेश दादा पाहत आहे. आता ही बघा मित्रांनो, शेतकऱ्यांचा जरी बाजार असला हा तरी या बाजारामध्ये जवळपास पंच्याण्णव टक्के तुम्हाला म्हशी या व्यापाऱ्यांकडेच उपलब्ध दिसतील. तर पाच टक्के शेतकरी बघायला भेटतात. आता बाजारपट्टा बघा केवढा आहे. हा बाजारपट्टा आहे मित्रांनो, हे बघा, हा पूर्ण संपूर्ण बाजारपट्टा आहे. ही एवढी चांगली सोय करून दिली यांना की तिकडे चिखल होता म्हणून तिकडे यांना बसता उठता म्हणजे चालता येत नव्हतं, त्यामुळे इकडे दिलं आहे. नरेंद्र आहिरे मालेगाव पाहत आहे. मच्छिंद्र वाघ जयभीम भाऊ कुठून पाहता मच्छिंद्र भाऊ, ते पण कमेंट करा. तर चला आता हे दादा उभे दिसत आहेत, त्यांचा सौदा झालाय. सौदा झाला का हिचा? काय किंमत सांगताय का बाबा? तुमची आली का? शेतकरी का तुम्ही?
हा.
कुठलं गाव आहे?
उडान.
उडानं गोतानं. काय किंमत सांगता हिच्यावाली?
पन्नास हजार.
पन्नास हजार. काय लागण आहे का?
नाही, सहा लिटर दूध.
मग सहा लिटर दूध आहे का? अच्छा, दोघी टायमाचं.
हा.
मित्रांनो, दोघी टायमाला सहा लिटर दूध आहे. पन्नास हजार रुपये किंमत सांगताय. खाली कास बघा. अं, म्हैसचा चेहरा तुम्हाला दाखवतो. बाकी तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला कितीपर्यंत ही म्हैस अं, भेटायला पाहिजे किंवा शेतकऱ्याला किती किंमत भेटायला पाहिजे म्हशीची. अं, शेतकरी ते आता तिकडे घेणारे व्यापारी झाला सगळे आता म्हैस फिरवताय ते, तिकडे सौदा चालू आहे. म्हैसीचा चेहरा पट्टा बघून घ्या. एक शिंग इकडचं बघा, इकडचं दोघी शिंग कापलेले आहेत. म्हैसाच्या अं, सातव्या सहाव्या सातव्यामध्ये असेल. किती जावप असेल इथं? जावपा किती असेल? चौथं अं, नसेल तर चौथं तर नसेल असं वाटतंय. ठीक आहे, उडाण्याचे ते शेतकऱ्याकडे बहुतेक तशी झाली असेल तिची या परिस्थिती. अं, किरण पाटील रामराम भाऊ आंबेडकर पाहत आहे. अण्णाकडे अनाकोडीवरून पाहत आहे का? चाळीसगाव निखिल बोरते पाहत आहे. सावधा रावेर, वा वा, लय लांब पाहत आहे मग. तुमच्या भागाचे देखील व्यापारी या बाजारामध्ये ते पण दाखवू. आता पन्नास हजार हिची हिची किंमत सांगताय मित्रांनो. हिला सहा सहा लिटर दूध लागलेलं नाही आहे. ते सांगताय की चौथं धावप्याची आहे. अं, तरी सांगा तुम्हाला काय वाटतं, कुठपर्यंत जायला पाहिजे? आता ही एक म्हैस दिसते, ही पण बहुतेक लागा नसेल.
ए बघा राजा.
व्यापारी दिसतो तो भाऊ, तरी चला आपण विचारू. पुण्याहून नरूबाई पाहत आहे. भाऊ कालच पुण्यावरून आलोय मी. अं, पुण्याला गेलो तो शूट करायला. भाऊ व्यापारी का मग शेतकरी आहे? कुठलं गाव?
पारोळा पारोळा पारोळा.
हा, पारोळाचे आहे का? काय किमती सांगता मशीनचे?
दीड लाख.
जोडीचे की एकीचे दीड लाख.
नाही हो, एकाची.
मित्रांनो, हिची एकीचे दीड लाख, ही तोलावरती असेल. ही तोलावर आहे मित्रांनो, हिची दीड लाख रुपये सांगताय. टॉप क्वालिटी जाफराबादी म्हशी. तर थोडं थांबा, व्यापाऱ्यांकडे जाईल तेव्हा दाखवेल. आता थोडं शेतकऱ्यांचं दाखवून देतो. अडतीस पर्यंत ठीक आहे एकदम. अं, रोहित भाऊजी कमेंट केली, योग्य केली, काय हरकत नाही. अडतीस पर्यंत जाईल, एकदम बरोबर सांगितलं तुम्ही. थोडं कमी करतात लोक. हिची दीड लाख रुपये किंमत सांगताय. पारोळ्याचे शेतकरी म्हणे. आंबोळी पाहत आहे योगेश भाऊ. संजय भाऊ वानखेडे गोट फार्म. हो संजय भाऊ, रात्री एक दीड वाजले मला पोहोचायला, अं, घरी पोहोचायला. तर आज थोडं आलो, इथं आलोय मी अं, शूटसाठी धुळ्याला लाईव्ह करतोय. तर मित्रांनो, काल मी पुण्याला गेलो होतो. ही जी कमेंट दिसते वानखेडे गोट फार्म संजय भाऊ यांच्याकडे बिटलचा फार्म शूट करायला गेलो होतो. जर तुम्हाला कोणाला बिटलमध्ये चांगला शेड लागत असतील किंवा पाठी लागत असतील बिटल शेडींमध्ये तर तुम्हाला यांच्याकडे भेटून जाईल मित्रांनो. संजय भाऊ, तुमचा एक मोबाईल नंबर देखील देऊन द्या इथं कमेंटमध्ये करून, म्हणजे जर कोणाला शेड्या लागल्या तर तुमच्याशी संपर्क साधतील ते इथून देखील. तर मित्रांनो, त्यांचा देखील एक व्हिडिओ मस्त मी शूट केलेला आहे, तो देखील तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. कालच पुण्यावर रात्री एक वाजता आलोय मी. खूप चांगला फार्म आहे आणि खूप चांगली लोक आहे, चांगली सोय व्यवस्था देखील केली त्यांनी तिथं माझीवाली. तर दीड लाख रुपयाची किंमत सांगितली. आता हिची काय म्हणता काय ते भाऊ तिकडे आहेत व्यापारीच पण सांगा, शेतकरी सांगतो ते.
ऐक ना, काय तर
हे बघा, हाताचा व्यवहार समजतो तो बोला. तर मित्रांनो, कुठेतरी लोक खोटं बोलून देखील हे करत असतात, काय हरकत नाही, जाऊ द्या, ज्यांचा त्याचा विषय येतो. रामकृष्ण पाटील होड, तालुका शिंदखेडा. धन्यवाद भाऊ. धर्म दौंड, छत्रपती संभाजीनगर पाहत आहे. भाऊ कुठले कुठले तुम्ही?
उडाने उडाने
उडाण्याचे का? ही शूट केली ना, दाखवली ना, ही दाखवली ना, का ती दाखवली, तिकडची दाखवली? दोघी तुमच्या आहे का? हिची काय सांगता मग? हा, हिची किंमत सत्तर हजार का?
सत्तर हजार.
तिला कितीपर्यंत मागितली?
तिला पन्नास.
पन्नासला सांगितलं का पन्नासला मागितली?
का मागितले?
पन्नासला मागितली. तर मित्रांनो, अगोदर ते बोलले की पन्नास हजार किंमत आहे, काय हरकत नाही. आता पन्नासला मागितली म्हणे, ठीक आहे, काय हरकत नाही. तो त्याचा धंद्याचा विषय आहे. हो भाऊ, मोठ्या गोट्यासाठी माझे शोध चालू आहेत, मोठ्या गोट्या दाखवायचे आहेत, शोध देखील चालू आहे माझा, काय हरकत नाही. हे उड्डाणाचे दादा. आता ही व्यापाऱ्यांची दावण आहे, बघू शकता तुम्ही मित्रांनो. ह्या देखील म्हशी जंगलच्या म्हशी आहेत, तुम्ही खरेदी करून या म्हशी जंगलामध्ये चरायला सोडू शकतात. बंदिस्ताच्या कामाच्या नाही आहेत, म्हणजे बंदिस्त करायचं बेस्ट आहे जर तुमच्याकडे असेल तर. पण जर बंदिस्त तुम्हाला करायचं आहे तर म्हैस घेताना अशी घ्या की जेणेकरून मग तिला एका टायमाचं सात लिटर तरी दूध पाहिजे, मग बंदिस्त करण्यामध्ये मजा. काय बोलता?
एक ना माल अपना भाई.
दिखा भाई दिखा.
यार पाच वाली बात है क्या?
इकडे चालू हे
यार पाच वाली बात नहीं है दादा. यार पाच
मित्रांनो, हिचा सौदा होता होता झाला, राहून गेला सौदा व्हायचा.
यार, मेरा जीतो देख ले कम से कम यार.
चला, थोडं अजून मध्ये घुसू, दाखवू तुम्हाला. शेतकरी का?
हा,
कुठलं गाव?
काय
थायनर, शिरपूर थायनर.
हा.
ओके मित्रांनो, शिरपूर थायनरचे आहेत. काय किंमत सांगता याची?
साठ हजार.
साठ हजार. मग ही म्हैस तुम्ही शिरपूरच्या बाजारात खरेदी केली का?
नाही हो, बाजार भरत नाही तिथं चांगला, धुळ्यासारखा बाजार भरत नाही.
मग कुठून कुठं? धुळ्यासारखं बाजार नाही भरत, पण तिकडे आणता ना वाटतं व्यापारी मु- अं, मुरामध्ये जास्त म्हशी आणता ना?
हा, आणतात ते बाहेरून.
हा, पण भाव जास्त असतो का?
पण बाहेरून आणतात ना ते. हा.
मित्रांनो, शिरपूर थांबण्याचे खाल अं, किती महिन्याचे लागले?
नऊ महिन्याचे येतात.
असं आहे का?
हा.
दूध अं, किती काढायचे तुम्ही दूध?
दूध सहा सहा काढायचे.
सहा सहा काढायचे का?
हा.
किंमत म्हणले?
साठ हजार.
साठ हजार. लागली बाजारात काही मागणी?
काय मग लागली ना.
कितीपर्यंत?
काय पन्नास एकावन्न पर्यंत लागली.
पन्नास एकावन्न लागली का? मोबाईल नंबर सांगा कोणाला लागली तर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर एकोणीस पंच्याहत्तर.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर एकोणावीस पंच्याहत्तर. काय नाव भाऊ?
चंदन पाटील.
चंदन पाटील. किती जाऊ पाहिजे झालं?
हा.
जाऊ किती आहे? जाऊ जाऊ
जाऊ बघ, काय चौथा जाऊ बाई.
चौथं.
नहीं मिलता भैया.
तर इकडे दिसते म्हैस, हिच्या खाली बच्चे आहे. जावप असावं तिथं दुसरं तिसरं. अ, कितने पेट में हो?
हाँ, दूसरा है.
कितने पेट में? दूसरा है क्या?
हाँ, इसे पंचहत्तर.
क्या कीमत बोल रहे हो? पंचहत्तर. दूध कितना उसमें भी?
दूध अभी दस लीटर दे.
पाँच पाँच दे रही क्या?
हाँ, पाँच.
पंच्याहत्तर हजार किंमत, पंच्याहत्तर हजार किंमत बोल रहे.
हाँ, पंच्याहत्तर.
मित्रांनो, किंमत लयच अं, जवळ ठेपा दाखवला त्यांनी पंच्याहत्तरचा.
वगार रे,
पाच पाच लिटर दूध म्हटल्यावर.
पाच सात दिवसाची देणे वगार रे.
अच्छा, खाली काय तू गेलाय का?
वगार वगार खाली वगार रे, सात सात वगार रे, खाली वगार रे.
बघा रे का?
पंच्याहत्तर सांगतो.
कहाँ के हो सेठ?
हाँ, हम जलगाव.
कहाँ के हो? जलगांव के व्यापारी हो ना?
व्यापारी.
कितने पैसे लाए थे आज?
आज दस माणसं आहे, नौ बिकी, एक ही बचे.
फिर एक ही बजे?
हाँ.
क्या बात है. मोबाईल नंबर बोलो.
मोबाईल अठ्ठ्याण्णव पचास अठ्याहत्तर चौवेचाळीस सत्याहत्तर सत्याहत्तर.
अठ्ठ्याण्णव पचास अठ्याहत्तर चौवेचाळीस सत्याहत्तर. क्या नाम आपका?
आपका मोहसिन मोहसिन.
मोहसिन. मित्रांनो, ठेपाला जवळ दिला आहे, काही टेन्शन नाही. Khandeshi Farmer. म्हैस पण चांगल्या क्वालिटीची आहे.
पाच दस वगैरे. अरे वगार.
शेतात आहे का?
अभी तो
नाही दिखाएगी हो, दिखाएगी नहीं हो.
हरियाणा का बच्चा, हरियाणा का.
हरियाणा काय?
हाँ,
मित्रांनो, मुरामध्ये.
तो बोलतो ओरिजिनल हरियाणा.
तर चला, अजून जाऊ पुढं.
मित्रांनो, काही काही जनलेल्या म्हशी देखील मारतात आणि म्हशीचा मारला बेकार असतो. मित्रांनो, थोडा रेंजला म्हणजे मी आता सेंटरला आलोय, तर बहुतेक इथं रेंजला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर थोडं जुडून राहा, लगेच बॅकने जायचं. काय सर सांगितले? किती महिन्याची गाभण आहे आता?
सहा महिने.
सहा महिन्याची. आता दूध नसेल ना?
दूध आहे ते.
आहे का? किती दूध?
दूध दीड दीड दीड.
दीड दीड. दोघी टायमाचं तीन देते का? ओके. काय म्हणलं किंमत?
किंमत पासष्ट सांगितली.
पासष्ट सांगितले. काय लागली का बाजारात मागणी?
मागणी आली हे पन्नास पर्यंत.
आली. अच्छा, काय अपेक्षा आपली?
नाही, यापेक्षा आहे पंचावन्न
पंचावन्न साठची अपेक्षा. मोबाईल नंबर सांगा, कोणी आलं सांगतो.
अठ्याहत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर बावन्न एकतीस.
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर बावन्न एकतीस. मित्रांनो, प्रॉब्लेम थोडा येतो इथं. ही मित्रांनो, प्रॉब्लेम थोडा येतो इथं. ही म्हैशी होती, ही जनल्यानंतर पाच पाच लिटर दूध द्यायची बाबांची. आता तिथं चौथं वापस सांगताय. इकडे हे देखील दिसत आहे. भाऊ, काय किंमत आहे? एक दहा. मित्रांनो, एक लाख दहा हजार किंमत आहे. ओरिजिनल जाफर, थोडी गीरमध्ये. गाभण आहे का दूध आहे?
बरोबर आहे. पंधरा होती कच्ची.
मित्रांनो, पंधरा दिवसाची कच्ची आहे, तोलावर आहे. कुठले?
बरोबर.
पिप्पड कोठा बोला ना, व्यापारी का? मित्रांनो, यांच्याकडे लिटरला साठ पासष्ट रुपये भाव आहे. पिप्पळगोडा बोला ना, तालुका पारोळा. लागली का काही मागणी? काही मागणी लागली? कोणी मागितले का?
मग मागणी आहे ना.
किती? ऐंशीला का? काय अपेक्षा आपली? नव्वद. मित्रांनो, नव्वदची अपेक्षा आहे. ऐंशीला मागणी माहिती चांगली. तेल वगैरे लावून आणली त्यांनी, कलाकारी करून, काही टेन्शन नाही. कलाकारीशिवाय काही होत नाही. जर शेतकरी असेल तर काय हरकत नाही, पण व्यापारी असेल तर मग काय टेन्शन नाही. थोडा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर आठ डबल झिरो शहात्तर तेहतीस दोनशे एकसष्ट.
आठ डबल झिरो शहात्तर तेहतीस दोनशे एकसष्ट.
चला चला, थोडं तिकडे जाऊ अजून. मध्ये गेल्या नेटचा प्रॉब्लेम येतो.
तर मित्रांनो, मुरा ज्या आहेत त्या येतात पण कमी असते या भागामध्ये मुराला. म्हैस बाजार बघा मित्रांनो, फुल तेजीमध्ये म्हैस बाजार आता एक मध्ये. मित्रांनो, जो कोणी आता चालू जॉईन झाला असेल त्यांनी पहिल्यापासून व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला पहिल्यापासून व्हिडिओ बघायला भेटेल. तुमचे ग्रुप असेल ग्रुपमध्ये देखील पाठवा. आणि जो आता नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे त्याच्यात मी देखील काही करू शकत नाही, माझा फाय जी मोबाईल आहे, पण खूप मार्केटमध्ये माहीत नाही एवढं नेटवर्कला प्रॉब्लेम बहुतेक की पब्लिक आहे सगळ्यांकडे. कॉपरेट करा, म्हणजे लाईव्ह पाहण्यासाठी तुम्हाला देखील मजा येईल. चला, इकडे सोनू गवडी दिसत आहे, चाळीसगावचे व्यापारी. सोनू नमस्कार. किती आपल्याकडे आज?
साडेतीन महिन्याची.
साडेतीन महिन्याची का? मित्रांनो, ही साडेतीन महिन्याची सोनू भाऊ गवडी साडेसहा. आता पक्का समजायचं मग काय हो?
साडेतीन हजार, फक्त पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये आणली का? एकावन्नची टाकायची मित्रांनो, एकावन्नला. मग दूध नाही का या?
दोन दोन लिटर दूध.
थोडा मोबाईल नंबर सांगून द्या, लाईव्ह चालू आहे.
पंच्याण्णव एकसष्ट.
पंचावन्न. आज इच्छा होती की तुम्हाला संपूर्ण जो बाजार आहे, बैल बाजार असेल काय असेल, संपूर्ण लाईव्ह मध्ये दाखवायचा, पण असं जो नेटवर्क प्रॉब्लेम आल्यावर हे बघ. तर मित्रांनो, खूप जास्तच प्रॉब्लेम येतोय सबस्क्रायबर झाली तर. मित्रांनो, काही जास्त प्रॉब्लेम येतोय, तर चला आता बाकी व्हिडिओ तुम्हाला ऑफलाईन दाखवेल, कारण की लाईव्हला खूप जास्त प्रॉब्लेम येऊ राहिले. तर नाही तर शेडमध्ये बहुतेक नेटवर्क लागत नाही, भेटत नाही पाया तसा. मी मध्ये एकदम शेडमध्ये कोपऱ्याला तर नेटवर्क भेटत नाही पाया तसा. तर चालेल मग, पण आता बाजार तुम्हाला ऑफलाईन दाखवेल, संपूर्ण व्हिडिओ बघा.